या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकातील चौघे जेरबंद. शहर गुन्हे शाखेनं तेलंगणा, कर्नाटकातील आरोपींना अटक करून घरफोडी चोरीचे एकूण सहा गुन्हे उघडकीस आणून 2.5 लाखांचा ऐवज जप्त केला. जुना पुणा नाक्याजवळ पथकानं सुरेश नारायण रेकुला, वय 52, राहणार मलकाजगिरी, त्रिमुलगिरी, तेलंगणा, अशोक गंगाधरप्पा उर्फ अशोक HG, वय 27, TN Mohan Narayanswamy, वय 42, दोघे राहणार हनुमंतपुरा, अरूर, कर्नाटक, अजगद अब्दुल जब्बार सय्यद, वय 37, राहणार बालाजीनगर, हिंदपूर, आंध्र प्रदेश यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील 7200 रुपये रोख व गुन्ह्यात वापरलेले विविध कंपनीचे चार मोबाईल फोन असा एकूण 62,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. हे आरोपी तीन वेगवेगळ्या राज्यातील असून त्यांनी एकत्रित येऊन गुन्हे केले. या आरोपींविरुद्ध महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या राज्यात घरफोडी, चोरीचे गुन्हे दाखल आहेत. या चौघांनी कॉतम चौक येथील महाराष्ट्र ॲग्रिकल्चर कन्सल्टन्सी लिमिटेड या खताच्या दुकानाचं शटर उचकटून दुकानात प्रवेश करून रोकड लंपास केली होती. तो गुन्हा उघडकीस आला. तसेच पथकानं नागेश प्रभाकर चापे, वय 19, राहणार वज्रेश्वर नगर, अक्कलकोट रोड, राकेश सुरेश चन्ना, वय 42, राहणार सायन कोळीवाडा, मुंबई, रामहरी दत्तू पवार, वय 39, राहणार कर्देहळ्ळी, तालुका दक्षिण सोलापूर, ओंकार आनंद चिलका, वय 25, राहणार एच ग्रुप विडी घरकुल यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मोटरसायकल चोरीचे चार, सोने चोरीचा एक असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आले. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेनं सहा गुन्हे उघडकीस आणून 2.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस अंमलदार राहुल तोगे, आबाजी साबळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, मच्छिंद्र राठोड व प्रकाश गायकवाड यांनी केले. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर, रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.